नेतवड गावामध्ये होत असलेल्या सौर ऊर्जा वाहिनी प्रकल्पाला ग्रामस्थांनी तीव्र विरोध दर्शविला होता व त्याविरोधात मोठे आंदोलन उभे करून काम बंद पाडले होते. आज जुन्नरचे उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधरी यांच्या नेतृत्वाखाली मोठा पोलीस बंदोबस्त ठेवून हे काम पुन्हा सुरू करण्यात आले. यावेळी प्रकल्प अधिकारी व ग्रामस्थांमध्ये वादावादी झाली, मात्र अखेर चर्चेतून यावर तोडगा काढण्यात येऊन काम सुरू करण्यात आले आहे.
आमची एकच मागणी कारण लोकांना आहे ना पाण्याचा प्रश्न
केतन ताम्हाणे, शिवजन्मभूमी न्यूज, नेतवड.
नाही नाही, ते अगोदर लिहूनच दिलेलं आहे ना त्यांनी, ना लिहूनच दिलेलं आहे.
आ- आम्ही लिहून दिलेलं आहे ना.
आम्हाला फक्त ताबा देण्याचा अधिकार आहे.
आता जलजीवन तुम्ही म्हणता, तुम्ही म्हणता मुख्यमंत्र्यांकडे जा, पण जलजीवन ही ही स्कीम पंतप्रधानांची आहे ना, त्यांच्यासाठीच आम्हाला जागा पाहिजे जलजीवनची टाकी बांधण्यासाठी.
कलेक्टर साहेबांनी साहेब दिलेले त्यांना. आम्ही काल विभागीय आयुक्त कलेक्टर साहेबांकडे गेलेलो आहे आम्ही. हे हे कलेक्टर साहेबांचा अर्ज निवासी याच्यात जाऊन आलो काल आम्ही, साहेबांची गाडी घेऊन आलोय. विभागीय आयुक्त आणि कलेक्टर साहेब स्वतः भेटले आम्हाला.
नाही, ते तर आहेच.
त्यांनी ते म्हणले तोपर्यंत तुमचा निर्णय होत नाही तोपर्यंत बंद करू आपण.
तो मुद्दा आपण क्लिअर करू ना.
आता हे बघा ना, आम्हाला पोच दिलेली आहे त्यांनी.
सर, तुम्हाला माहिती आहे, आम्ही पहिल्याच मीटिंगला
अर्ज आहे तो.
अर्ज आहे, कारवाई नाही, कारवाईचं उत्तर येईल त्याच्यावर.
कंपनीवाल्यांना काय बोललो होतो की तुम्ही ग्रामस्थांना आहे ना येऊन तुमचे फायदे तोटे फायदे सगळं तुम्ही
अहो
पण आम्हाला न्याय भेटतपर्यंत तर थांबू शकता ना.
सांगा, समोरासमोर येऊन बोला. आम्ही ग्रामसभा लावली त्या गोष्टीसाठी, तरी पण हे कंपनीचे कंपनीचे जे होते ना साहेब लोक, ते कुणीच आले नाही.
आय कायद्याने आम्ही तर लढतोय, फक्त आम्हाला न्याय भेटतपर्यंत तुम्ही हे काम थांबवा, आम्हाला फक्त एवढंच म्हणायचं.
काम थांबत नाही.
आम्ही काय असा आरोप करून तुमच्यावरती लढत नाही, ऐका, कारण आमचा जर पाईपलाईनचा प्रश्न असता ना फक्त, तर आम्ही केला असता ऍडजस्ट.
आम्ही काय आम्ही काय कायदा हातात घेणार नाही. आम्ही कायदा घ्यायचा असेल तर यंदा आम्ही काहीच केलं असतं, पण आम्हाला काय गरज नाही त्याची.
आमचे बरेच आहे, आम्हाला इतर काय.
चला चला चला,
करण्यापेक्षा यापूर्वीच करायला पाहिजे.
संपवा, मार्ग काढा, लेखी घ्या, यात आपलं हित आहे.
नाही चला. जो कोणी काय काम काम जो कोणी काम बंद करील.
बचेंगे तो और भी लढेंगे, त्यांचं लिहून घ्या. भविष्य काळामध्ये जर ती पाईपलाईन फुटली तर त्याचे लिकेजेस काढायला अडचण येणार आहे. तो मार्ग कसा निघेल?
हो, आपण म्हणून तर म्हणतोय ना की कंपाऊंड कंपाऊंडच्या आत जी सहा मीटर जागा सुटलेली आहे त्या सहा मीटर जागेमध्ये काहीच नाहीये. आपलं प्लांटचं काम नसतं किंवा करंट नसतं. त्या ठिकाणी जर लिकेज झाली तर ते लिकेज काढता येतं. आपण सुरुवातीपासून प्लांटच्या आत का बरं घेत नाही की जर ते लिकेज झालं तर काढता येत नाही ह्यासाठी. आणि जे रोकडे साहेब आहेत आपले जलसंपदाचे, ते स्वतः सर्वे करायला आले. त्यावेळेस पाईपलाईन दाखवण्यासाठी शे- कुठलाही शेतकरी आला नव्हता. ते स्वतः इथे येऊन सर्वे करून
आम्हाला हे दिलंच नाही, आम्ही स्वतः
ऐका हा
ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका. आता त्यांचं काय त्यांचं काय म्हणणं आहे, जी पाईपलाईन आहे ती स्वतंत्र व्यवस्थित नेऊ, तिथं फुटली तर
परत बोलू आपण त्यांना.
हा
ती जबाबदारी आपण लिकेज व्यवस्थित काढू. आता शंका काय राहिली?
शंका एवढी ऐका ना सर माझी, आता मी आता मी शेतकऱ्यांना विचारलं नाही, पण ह्यांच्या कंपाऊंडच्या आत जेवढे जेव्हा जेव्हा पाईपलाईन फुटल, जेव्हा जेव्हा प्रत्येक वेळेस लिकेज त्यांनीच काढून द्यायचं.
दुसरा दुसरा एकच स्टेट ते स्टेट यंदा एक होल पण मीटर मध्ये चालत नाही. नाईन्टी डिग्री काही हे करणार आहे.
अच्छा, लिकेज यांनी काढायची.
हा, प्रत्येक वेळेस. कारण त्यांनी त्या दिवशी काय सांगितले, लिकेज काढायला जर तुम्ही आतमध्ये घुसले आणि कुणाला जर करंट लागला, तो माणूस जागच्या जागी गेला तर आम्ही जबाबदार नाही. मग आमचं काय म्हणणं आहे, हा तुमचा प्लॅन तर होणारच आहे ना, मग जेव्हा जेव्हा लिकेज होईल ना तेव्हा तेव्हा नाही त्यांनीच लिकेज काढायला पाहिजे.
पाईपलाईन आपली, ऐका ना,
कोण तिथं जीव धोक्यात घेऊन जाईल?
ऐका ऐका, थांबा एक मिनिट. हो सर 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 सुनो, त्यांचं काय म्हणणं आहे, ती पाईपलाईन जर फुटली तर शॉक बसू शकतो.
नाही सर, आम्ही तेच सांगतोय की जर प्लांटच्या आतमधून असेल तर कंपाऊंडच्या आतमध्ये जी सहा मीटर रिकामी जागा आहे किंवा कंपाऊंडच्या बाहेर जिथून पॉसिबल आहे तिथून आपण कंपाऊंडच्या आतमध्ये जी सहा मीटर मोकळी जागा भेटते त्याच्यात करंट जात नाही आणि तिथे लिकेज काढता येतं.
मॅडम,
पण मला काय माहिती, कंपाऊंडच्या आतली लिकेज येत नाही, ह्यांनीच कायमस्वरूपी काढून द्यावं शेतकऱ्याच्या सेफ्टीसाठी.
कंपाऊंडच्या बाहेर लाईन घेणार ते.
त्यांचं ऑल कंपाऊंड होणार आहे ना त्याच्या आत.
ही जागा ऐका,
आम्हाला तो प्लॅन दाखवून त्यांनी आमच्या पाईपलाईन चालू करून द्या.
नंदू,
साहेब, माझा प्रश्न आहे.
लिकेजला यांना अडचण येणार नाही.
माझी पूर्व पश्चिम पाईपलाईन.
अहो सर, रोडवर पाणी गेल्यावर शेतकऱ्याचं किती वेळा लिकेज होईल आणि त्या लिकेजला किती खर्च
मॅडम, ऐका ना सर, यांची पाईपलाईन जी आहे ना,
पूर्व पश्चिम आहे, ही अशी पूर्व पश्चिम आहे.
पश्चिम गेली.
ती जर वरून काढली तर प्रॉब्लेम येणार आहे का नाही?
अहो, चारी बाजूला सहा मीटर जागा सोडली ना त्यांनी.
हो,
पूर्व पश्चिम आहे, दक्षिण
वळण तर येणारच ना, एल्बो टाकावं लागणार ना.
पाईपलाईन लय फुटणार.
प्रत्येकाची
आता त्यांचे कंपाऊंडला सुद्धा पाईपलाईन फुटणार
अडचणीमध्ये येणार नाही याची तुम्ही हमी घेताय.
हो, आणि वा- शक्य तितकी कंपाऊंडच्या बाहेरून करता येईल. जी पाईपलाईन जर जात अ, जर बाहेरून करता येत नसेल तर तेवढी एकच पाईपलाईन कंपाऊंडच्या आतमध्ये घेतली.
सर, तुमच्या चुकीमुळे पाईपलाईन फुटली तर जबाबदार तुम्ही.
हो हो बिलकुल.
स्टॅम्प पेपरवरती लिहून देणार.
अहो, सगळं होईल.
तुम्ही काय सांगायचं आम्हाला?
सर, पुन्हा एकदा
लिखित पैसे नाही दिले, काढले मी मी स्वतः पैसे घालून काढले.
जर एखाद्या शेतकऱ्याची पाईपलाईन
आणि ते काय बोलतात ते करणार?
आमच्या चुकीमुळे तू जर फुटली तर आम्ही दुरुस्त करून देऊ सर.
मॅडम, आता तुम्ही ऐकताय, जर पाईपलाईन त्यांच्या चुकीमुळे फुटली तर ते करून द्यायला तयार आहे. जागा सरकारची, थोडं फ्लेक्सिबल राहा, शेवटी मार्ग काढा.
सर, मला फक्त एवढंच म्हणायचंय की ना, आता ह्या पाईपलाईन अशा वळणार आणि दाब जर आला तर त्या पाईपलाईन वारंवार फुटणार.
मॅडम, जबाबदारी त्यांची.
अहो, पण मला काय म्हणायचंय, जर यांच्या कंपाऊंडच्या बाहेरच फुटल्या आणि त्या वारंवार फुटल्या, किती वेळा काढणार?
या दाबामुळे खाली पण सरकारचा नियम आहे का तीन फुटाच्या खाली जमीन पाईपलाईन कोण अडू शकत नाही.
आमचा प्रश्न राहिला पूर्व पश्चिम.
हा, ते इथं ज्याला त्याचं त्याला एक लिखित गेलं कळ लागत आहे, फुकटचं नाही.
मग जबाबदारी ते घेताय, ते लिहून देतील.
अहो, लिहून नाही. या इथं इथं फुटलं
मागं दाब येणार.
मागं दाब येणार नाही का तुमच्या याच्या
ते घेताय आम्ही.
अहो, पण ते कुठली इथली हमी घेणार, पाठीमागे जर पाईपलाईन फुटल्यावर काय करायचं?
काय करायचं?
यांचं यांचं एक लाईन लेन मध्ये चालतंय, त्यांना म्हणा नाईन्टी डिग्री तुमचं स- व- वळवा आणि ते तुमच्या पॅनल बसू, चालेल का त्याला?
शेतकऱ्याची पाईपलाईन जर कुठे फुटली तर ते दुरुस्त करून देतील असं सांगताय.
आज तुमच्या दाबामुळे आमच्या खाली पाईपलाईन फुटणार आहे. आज वरती आमचं प्रेशर आहे.
या दाबामुळे फुटली तरी दुरुस्त करतील.
खाली अहो, माझ्या आता तीन लिखित झाले, तीन लिखित झाले, त्यांनी एका लिखितचा पैसा दिलेला नाही.
त्यांच्यामुळे फुटले म्हणून चर्चेने मार्ग काढला पाहिजे.
आता मान्यच नाही. हा, उपोषणाचा द्यायचा अर्ज आणि उद्या आमरण कचेरीत नाही, इथंच बसायचं, इथंच बसायचं, इथं बाहेर बसू, त्यांचं काम नाही चालू करून द्यायचं.
जर नदीपासून दोन किलोमीटर अंतरावर जर पाईपलाईन आहे ती तुम्ही आता जर
एकच मुद्दा आहे का त्यांनी काहीच नाही केलेलं.
हो, समजा ऐका ना, ही पाईपलाईन जर खाली दाबामुळे फुटली असं कन्फर्म झालं तर ते दुरुस्त करून दिलं चालेल का?
ऐका ना, खालचे पण देणार आहे का ते?
कसं काय देणार?
अहो चालेल का?
आपण भर मालात काढून दिलं पाहिजे ना लिकेज.
भर मालात नाही देणार.
रोज लिकेज होत राहिलं ते पाणी काही नाही, कशाने भरणार?
समोरच्या शेतकऱ्यांनी.
दाबाव येणार.
ऐका ना वाणी साहेब, दोन किलोमीटर
सगळं सगळं कागदावर लिहिता येईल, सगळं कागदावर लिहिता येईल,
दोन किलोमीटर दोन किलोमीटर वरून पाईपलाईन आली नदीवरून,
सगळं कागदावर लिहिता येईल.
कागदावर लिहिताना पण दोन किलोमीटर ऐका, आज ते आज आज सेटलमेंट करण्यासाठी आज ऐका,
आज कर आहे, आज कर आहे.
आज हे दबाव आणतात, आमच्यावर दबाव, शेतकऱ्यांवर दबाव आणतात.
ऐका ऐका,
आज बदलायला लागले.
आज सेटलमेंट करण्यासाठी ते म्हणतील आज आम्ही करून देतो, भविष्यात लिकेज झालं ते काढून
कागदावर लिहायचं, कागदावर.
अहो नाही देत ते.
ग्रामपंचायतची जागा सुद्धा रस्त्यात
मागच्या मीटिंगला वेगळे बोलले, आज वेगळे बोलले.
चला चला, या इकडं. ताब्यात घ्या गाडी.
अहो सर,
हा?
लिकेज परत होईल ना.
परत कशी लिकेज होईल?
लोड आला ना, लोड आला का
त्याला ऐका, नॉन रिटर्न वॉल लागतो. ज्यावेळेस मोटर बंद करते त्यावेळेस चिमटा धरला जातो, पाणी रिटर्न मागे येत. नॉन रिटर्न वॉल टाकला की त्याच्यावरती प्रेशर येत नाही.
दुसरा मुद्दा घ्या, हा पाईपलाईनचा मुद्दा झाला. आमच्या गावाला ठराव द्या त्यांना.
आणि सर यातून यातून दोन दोन जणांनी पाईपलाईन अशी टाकली, ज्यावेळेस आपण हे क्रिकेटिंग झाली होती आणि त्यांना सांगितलं होतं की बाबा तुम्ही पाईपलाईन टाकू नका, तरी पण पाईपलाईन टाकली.
टाकू देत त्यांना. तुम्हाला करून द्यायचं काम करा शासनाने. आणि कोणीही आता मध्ये अडखळे काढायचे नाही. सरकारी काम आहे, सरकारी जमीन आहे. ऐका, मी माझं पण ऐका, ही सरकारी जमीन आहे आणि सरकारचा प्रोजेक्ट आहे. सरकारने पोलीस खात्यातला बंदोबस्त दिलेला आहे. कोणीही कायदा हातात घेतला तर त्याला कायदेशीर कारवाई होईल.
आम्ही कोणचे?
हा, तुम्ही नाही, नाही, तुम्ही सरकारचे आहे, आम्ही सरकारचे आहे.
आम्ही सरकारचे नाही का? पाकिस्तान मधून आलो का अमेरिकेतून आलो?
हे तुमच्यासाठी चाललेलं आहे, समजलं का? हा.
समजा आता रस्ते
पण सगळे पाईपलाईन लावून चल, दुसरा मुद्दा घ्या. दुसरं काय काय ते आपलं ठराव दिलेला आहे ना त्यांना.
आपल्याला जमीन पण
तुम्ही बोला ना आम्हाला ते.
मी बोलू का दोन मिनिटं?
हा, मोजणी.
आम्हाला आहे ना ग्रामपंचायतीसाठी जलजीवनची टाकी बांधायची होती. आम्हाला डम्पिंग ग्राउंड करायचं होतं. आम्हाला त्यांनी सांगितलं होतं पंचवीस गुंठे जमीन तुमच्यासाठी.
पंचवीस गुंठे राहू द्या, पाच टक्के, पंचवीस टक्के, पंचवीस टक्के
पाच टक्के जमीन आम्हाला राहणार होती. तर आमचं ह्या सरांना आम्ही पहिलेच सांगितलं होतं की तुम्ही ना पूर्ण जमिनीचं आहे ना हे करा, सीमा म्हणजे चतुर्सीमा रे- रेखित करा आणि उरलेली जमीन आम्हाला एका साईडला आमच्या सोयीनुसार काढून द्या. पण त्यांनी आम्हाला ते पण नाही विचारलं की तुम्हाला कुठून पाहिजे.
ऐक ना, ते बंद करायला पाहिजे.
बोला ना मग.
पाच हेक्टर पंच्याऐंशी
आता सर पटतंय का नाही तुम्हाला हे बोलतात ताई?
मंजूर केलेली आणि माळवाडीमध्ये पाच हेक्टर साठ आर संपूर्ण जमीन घेतली.
पहिले अर्धीच मागायली होती.
पंचवीस त्यात पंचवीस गुंठे राहणार आहे ना बाकी.
बोल ना पुढे.
माळवाडीत राहणार आहे.
राहते ना.
माळवाडीमध्ये राहणार.
पुढे जमीन
सहा हेक्टर पासष्ट आर पैकी पाच हेक्टर पंच्याऐंशी आर एवढी जमीन
जसं बोला ना.
सबस्टेशनच आहे. माळवाडीमधली पंचवीस पंचवीस गुंठे जमीन राहते.
राहते ना तिकडे.
पण आम्हाला सर, आम्हाला काय म्हणणं आहे, आम्हाला एक साईडला पाहिजे ती. आम्हाला तिथं डम्पिंग ग्राउंड करायचंय, जलजीवनची टाकी करायची आहे.
त्या- त्या तहसीलदारशी चर्चा करा तुम्ही.
मग मी तुम्हाला त्या दिवशी काय सांगितलं होतं, आम्हाला ह्या साईडला जागा पाहिजे, कारण आमचा उतार इकडे गाव खाली आहे, त्यामुळे टाकी वर बांधायची.
जनावर कुठे चारायची काही हा मुद्दा तर घ्या.
लागते क्षेत्र त्याच्यामध्ये आपण हे केलंय, त्या त्या क्षेत्रातून हा रस्ता सोडलेला आहे. इकडे नाला आहे सर, तो नाला सोडलेला आहे. तो जो पंचवीस गुंठे म्हणताय त्या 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 त्यातमध्ये हे क्षेत्र जातं.
सर, आम्हाला एखादा सरकारी प्रोजेक्ट करायला जमीन सुद्धा नाहीये. त्यासाठी गेलो आम्ही वरिष्ठांकडे. आम्हाला जलजीवनसाठी जागा पाहिजे, कारण आमच्या गावात उताराव गाव खाली पाहिलं तुम्ही आता.
तुम्ही एक काम करा, ऐका ऐका, एक काम करा, मध्ये एक पोळा घालून तुम्हाला मी सांगतो, ऐका, तुमच्या जेवढ्या पाईपलाईन
अहो, ते सगळं मान्य आहे, पण थोडाफार काहीतरी फायदा पाहिजे की नाही? सगळ्याच कंपनीने घ्यायला पाहिजे असं नाही ना. ग्रामस्थांसाठी थोडं आम्ही कुठं लय मागतोय, आमचे पंचवीस गुंठेच आम्हाला ठेवा, आम्ही पंचवीस गुंठेच मागतोय.
नाही नाही, तुम्ही पंचवीस नाही, तुम्ही काही मागा, पण ते कलेक्टर आणि प्रांताकडे ऍप्लिकेशन करा या प्रोजेक्ट.
त्यांच्या ह्याच्यामध्ये आहे ना.
पंचवीस गुंठे रस्ता दाखवतात, ही पंचवीस गुंठे रस्ता दाखवतात. ग्रामपंचायतला जागा कुठं?
अहो, पण ती मोजणी कुणालाच मान्य नाहीये.
मोजणी चुकीची झालेली आहे. हा, मोजणी चुकीची झालेली आहे.
ते तुम्ही जाऊन तहसीलदार साहेबांशी बोला.
प्रांताकडे.
आम्ही जाऊन आलो.
ते म्हणले
आमचा निर्णय
कलेक्टर साहेबाच्या आदेशाप्रमाणे या ठिकाणी जमिनीचा ताबा दिला जाणार आहे.
हे बघा, हा तुमच्या एक मिनिट अरे, हा प्रोजेक्ट यांच्यासाठीच आहे, शेतकऱ्यांसाठीच आहे. तुम्ही काही विरोध करू नका आणि हा काम थांबणार नाही.
सर, ग्रामपंचायतला दिलेली जागा, ग्रामपंचायतला दिलेली जागा रस्त्यात दाखवतात.
कायदेशीर- ते तुम्ही ऐका ऐका, ग्रामपंचायतीची जी जागा काय आहे ते तहसीलदारकडे तुम्ही जा, तहसीलदारांना तिथं सांगा की आम्हाला काय करायचं, हे काम बंद होणार नाही. समजलं? शक शकत नाही. हे तहसीलदार आहे.
काम बंद नका करू तुम्ही, ते विषयच नाही सर, पण जे आहे आमचे जे मुद्दे आहेत ते सॉल्वच होत नाहीत तर कसं काय करायचं? जे मुद्दे solve होत नाहीत.
कलेक्टरचा अधिकार आहे त्यांचे आणि कलेक्टरचा ग्रामपंचायतचा त्याच्यात काही रोल नाही.
माहिती आहे आम्हाला. आम्ही फक्त आमच्या
काही विषयच नाही, आम्हाला विरोध नाही. नाही नाही, हे ग्रामपंचायतचं तुम्ही जर रस्त्यात जर जागा दाखवली, आम्ही कसे काय काढायची? गावच्या सर, तुम्ही म्हणताय पंचवीस गुंठ रस्त्यात आहे, मग पंचवीस गुंठ रस्त्यातून कसे काय काढणार सांगा बरं. गावच्या स्कीमा रस्त्यात बांधणार आहे का? पंचवीस गुंठ बाजूला देऊन टाका आम्हाला.
ही पण गावची स्कीम आहे. तुम्ही नंतर ऐका ऐका, तुम्ही शिष्टमंडळ जा तहसीलदार साहेबांकडे, तिथं मागणी करा.
त्यांनी सांगितलेलं आहे सर आम्हाला.
चोवीस तास लाईट मिळणार आहे गावात.
नाही नाही सर, आता आम्ही अगोदर साहेबांना
चोवीस तास म्हणता म्हणता एमएससीबी वाल्यांनी तेच सांगितलं होतं. कुठं चोवीस तास आहे, मोटरी चालती नाही.
आता बोलण्यापुरतं
थ्री फेजला लाईन उलट्या पालट्या करतात ती.
त्यांनी खोटी आश्वासन.